आज मुख्यमंत्र्यांना भेटून तीनही आमदार आम्ही एकत्रपणे जाऊन त्या ठिकाणी याची सखोल चौकशी झाली पाहिजे असं आम्ही मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी सांगणार आहोत. आणि जे जे विरोधकांना जे काय हातमिळवणी करून त्यांना सहकार्य करण्याची भूमिका दाखवत आहेत किंवा त्यांना सहकार्य करत आहेत त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे असं आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगणार आहोत. सुनील तटकरे, आपण रमीचा खेळ कधी पाहिला? रमीचा खेळ, रमीच्या खेळामध्ये तेरा पत्ते असतात, तेरा पत्त्याचा खेळ खेळतो आपण. त्या रमीच्या पत्त्यातला जोकर आहे तो कुठेही लागला जातो. शिवसेनेच्या आमदारांना पाडण्याचा काम सुनील तटकरेंनी त्या ठिकाणी केलं गेलं. माझ्या मतदारसंघामध्ये तर त्या ठिकाणी राष्ट्रवादीचा अपक्ष उमेदवार त्यांनी उभा केला.
आपला जो शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे आहेत, कालच आपण जर पाहिलं तर महेंद्र दळवी यांचा कॅश कांड व्हिडिओ असा जो आहे तो व्हायरल तुफान सोशल मीडियावरती होताना पाहायला मिळाला. तेव्हा mahendra thorve यांच्या माध्यमातून थेट आरोप करण्यात आले की हा व्हिडिओ सुनील तटकरेंकडून व्हायरल करण्यात आला आहे. आज सुनील तटकरे यांच्या माध्यमातून पत्रकार परिषद घेण्यात आली. त्या पत्रकार परिषदेमध्ये थेट त्यांनी संपूर्ण तुम्ही जे आरोप केलेले आहेत त्याचं खंडन केलं. मी का व्हिडिओ ती व्हायरल करेन, चौकशी करा, ए नाही चौकशी करा असं त्यांचं म्हणणं आहे. काय म्हणाल्यावर?
नाही, आता बघा की जो काल व्हिडिओ महेंद्र दलवींच्या बाबतीत जो व्हायरल झालेला होता तो अंबादास दानवेंनी चुकीच्या पद्धतीने केलेला होता, तो पूर्णपणे खोटा आहे. महेंद्र दलवींशी आम्ही त्या संदर्भात चर्चाही केलेली आहे. त्यामुळे आज मुख्यमंत्र्यांना भेटून तीनही आमदार आम्ही एकत्रपणे जाऊन त्या ठिकाणी याची सखोल चौकशी झाली पाहिजे असं आम्ही मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी सांगणार आहोत. आणि जे जे विरोधकांना जे काय हातमिळवणी करून त्यांना सहकार्य करण्याची भूमिका दाखवत आहेत किंवा त्यांना सहकार्य करत आहेत त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे असं आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगणार आहोत.
सर, नेमकं नेमका हा वाद का, नेमका हा रोष का आणि सु सुनील तटकरेंवरतीच का हा रोष दरवेळेस?
म्हणजे
म्हणजे जर पाहिलं भरत गोगावले असतील किंवा महेंद्र थोरवे असतील किंवा महेंद्र दळवी असतील यांच्याच माध्यमातून सुनील तटकरेंविरोधात भाष्य केली जातात आणि त्यानंतर त्या भा-, चर्चांना ते उधाण येतं, त्यानंतर काहीतरी वेगळाच जो आहे तो रंगमंच म संपूर्ण सोशल मीडियावरती व्हायरल होताना पाहायला मिळतो तुमचा.
सुनील तटकरे, आपण रमीचा खेळ कधी पाहिला? रमीचा खेळ, रमीच्या खेळामध्ये तेरा पत्ते असतात, तेरा पत्त्याचा खेळ खेळतो आपण. त्या रमीच्या पत्त्यातला जोकर आहे तो कुठेही लागला जातो. त्यामुळे अलायन्समध्ये असले काय नसले काय तरी ते उबाठाबरोबर जॉईंट होणार, काँग्रेसबरोबर जॉईंट होणार, शेका पक्षाबरोबर जॉईंट होणार, भारतीय जनता पार्टीवर जॉईंट होणार, शिवसेनेला सांगणार मी तुमचाच, अशा पद्धतीचं कुटीरनीतीचं राजकारण करणारा सुनील तटकरे आहेत. आणि त्यामुळे त्यांनी आता ज्या पद्धतीचं राजकारण रायगडमध्ये सुरू केलेलं आहे ते आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं आत्ता जे काही ते बोलत आहेत किंवा पत्रकार परिषदेनं बोलत असतील ते धांदात खोटं बोलत आहेत. खोटं बोला पण रेटून बोला हे सुनील तटकरेला चांगलं माहिती आहे. त्यामुळे त्यांच्यावर कोणीही आम्ही विश्वास ठेवणार नाही हे मात्र याच्यात तुम्हाला सांगतो.
लोकसभेच्या वेळी तुम्ही असाल, भरत गोगावले असतील, हे मंचावरती एकत्र हात धरून सम म्हणजे त्या निवडणुकीला सामोरं गेलं होतात. आता म्हणजे एवढं एका वर्षभरात काय झालं असं की म्हणजे एवढा दुरावा झालाय तुमच्यामध्ये?
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जसे मोदीजींचं सरकार पुन्हा एकदा देशामध्ये आलं पाहिजे यासाठी आम्ही सगळ्यांनीच त्या ठिकाणी प्रामाणिकपणे रायगडमध्ये सुद्धा सुनील तटकरेंचं काम आमच्या आमदारांनी, मी स्वतःसुद्धा त्यांच्या सभेला त्या ठिकाणी गेलेलो होतो आणि सुनील तटकरे निवडून आले पाहिजे यासाठी सगळ्या आमदारांनी प्रामाणिकपणे प्रयत्न त्या ठिकाणी केला आणि त्यांना निवडूनही आणलं. परंतु त्यानंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र शिवसेनेच्या आमदारांना पाडण्याचा काम सुनील तटकरेंनी त्या ठिकाणी केलं गेलं. माझ्या मतदारसंघामध्ये तर त्या ठिकाणी राष्ट्रवादीचा अपक्ष उमेदवार त्यांनी उभा केला आणि तिकडे वरिष्ठांना मात्र सांगतात की आमची अलायन्स आहे आणि मी अलायन्सचा धर्म पाळतोय, परंतु सुनील तटकरे हे खोटं बोलत असतात आणि ते रेटून बोलत असतात. त्यांनी या ठिकाणी अलायन्समध्ये पाप केलेलं आहे आणि म्हणून आम्ही त्यांच्याविरुद्ध जाहीरपणे त्या ठिकाणी बोलत आहोत.
तेव्हा थोरवे साहेब, म्हणजे तेव्हा एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्या, तुम्ही म्हण म्हणालात की तुमच्याच विरोधामध्ये एका अलायन्समध्ये म्हणजे तुमच्या महायुतीमध्ये असणाऱ्या एका नेतृत्वाने उमेदवार उभा केला, अपक्ष उमेदवार, तेव्हा तुम्ही काहीच बोलला नाहीत त्यांना, कधी संवाद वगैरे नाही नाही पण तुमचा कधी वन टू वन संवाद नाही झाला त्यानंतर?
बोललो ना, तुम्ही ऐकलं ऐकले असतील माझ्या पत्रकार परिषदेतनं आम्ही सगळ्यांना सांगितलं. नाही ना, त्यांचं तोंड आम्ही पाहतच नाहीत.
आपल्यासोबत शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे होते. आपण जर पाहिलं महेंद्र दळवी यांचा व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावरती व्हायरल होताना पाहायला मिळाला. कॅश कांड धमाका असं त्या व्हिडिओला नाव देण्यात आलं आहे. त्याच व्हिडिओ संदर्भामध्ये आज आपण पाहिलं तर हे तिन्ही आमदार म्हणजे रायगड जिल्ह्याचे तिन्ही आमदार महेंद्र थोरवे, महेंद्र दळवी आणि भरत गोगावले हे आज मुख्यमंत्र्यांच्या भेटीला जाणार आहेत आणि काय मागणी नेमकी करणार आहेत हे पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.